सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा हे पुस्तक आणि आजपासून नवीन गोष्ट चालू करते. गोष्टीचं नाव आहे नॉरवूडचा वास्तुशास्त्रज्ञ. होम्स त्याच्या अज्ञातवासातून परत आल्याला आता काही महिने उलटून गेले होते. ओसाड घराचे प्रकरण उलगडून होम्सने आपल्या नावाचा दरारा पूर्वीप्रमाणेच निर्माण केला होता. होम्स परत आल्याचे प्रत्यक्ष या प्रकरणामुळे कर्नल मोरांसारख्या अट्टल बदमाश गुन्हेगाराच्या अटकेमुळे सबंध गुन्हेगारी जगाला कळलं होतं आणि त्यामुळे ते हादरून गेले होते. लंडनमधली गुन्हेगारी मावळली की काय अशी शंका येईल इतक्या मिळमिळीत बातम्यांनी रोजची वर्तमानपत्र भरलेली असत. इंधन नसलेल्या चुलाण्यासारखी केविलवाणी अवस्था होम्स कशीबशी सहन करत होता. आता त्याच्या बुद्धीला अगदीच काही खाद्य मिळालं नव्हतं असं नाही. माजी पंतप्रधान म्युरिलो यांचे एक रहस्यमय प्रकरण आणि डच जहाजाचे अगदी जीवावर बेतलेले प्रकरण यांच्यामुळे त्याच्या बुद्धीची धार जरा तल्लख राहिली होती एवढंच. त्यामुळे तर तो जास्तच चिडल्यासारखा झाला होता. त्याच्या बुद्धीची भूक चाळवून पिसाळली होती. तिला एक प्रकारे खाखा सुटली होती, पण खाद्य न मिळाल्यामुळे ती चिडली होती. होम्स पुन्हा कोकेनकडे वळतो की काय अशी मला भीती वाटू लागली होती. रोजच्या रोज त्याच्या रिकामपणामुळे त्रासलेला चेहरा बघून मी सुद्धा अगदी हवालदिल झालो होतो. अरे हो, खरंच सांगायचं विसरलोच. होम्स परत आल्यावर त्याच्याच विनंतीवरून मी माझा डॉक्टरी धंदा माझ्या एका तरुण डॉक्टर मित्राला विकला आणि मी होम्सकडे आमच्या पूर्वीच्याच बिऱ्हाडी म्हणजे दोनशे एकवीस बेकर स्ट्रीट या पत्त्यावर राहायला आलो. होम्सच्या सहवासात पूर्वीसारखेच दिवस घालवताना मी फार सुखात होतो. माझ्या दवाखान्याला एका तरुण मित्राने फारच मोठ मोठी किंमत दिली हे पाहून मला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. नंतर जेव्हा मला कळलं की तो तरुण होम्सचा नातेवाईक होता आणि होम्सनेच ते पैसे उभे केले होते, तेव्हा मला होम्सबद्दल जास्तच आदर वाटू लागला. मी आता त्याच्या सहवासात पुन्हा पूर्वीसारखाच नव्हे तर जास्तच रमू लागलो. त्यामुळेच काहीच रहस्यमय प्रकरण हाताशी नसल्यामुळे होणारी बौद्धिक उपासमार आता त्याला असह्य झाली आहे हे मला फार चटकन जाणवलं.
एक दिवशी सकाळच्या न्याहारीनंतर आम्ही वर्तमानपत्र वाचत बसलो होतो. हातातली वर्तमानपत्र फेकून देऊन होम्स म्हणाला, एका गुन्हेगारी जगाचा शोध करणारा तज्ज्ञ म्हणून मी म्हणतो की प्रोफेसर मॉरियटीच्या मरणानंतर लंडन शहरातली सारी मौजच नाहीशी झाली आहे. कोणताही सुज्ञ नागरिक तुझ्या या महता मताशी सहमत होणार नाही, मी हसत म्हणालो. ते बरोबरच आहे, कारण मी म्हणतो ते माझं मत आहे. केवळ माझ्या बुद्धीला खाद्य मिळत नाही म्हणून हे म्हणतो आहे. केवळ स्वार्थापायी असंच म्हणणार. मॉरियर्टीच्या मरणामुळे समाजाचा फायदा झाला आणि कुणाचंच नुकसान झालं नाही हे तर खरंच. फक्त गुन्हेगारी जगातल्या विशेष कौशल्याबद्दल प्रसिद्ध असणाऱ्या काही व्यक्तींचा मात्र तोटा झाला, कारण त्यांना काम मिळेना. वॅटसन, मॉरियर्टी असताना लंडनचं वातावरण कसं चैतन्यमय होतं. प्रत्येक दिवशी सकाळची वर्तमानपत्र कशी थरारक बातम्यांनी गरम वाटत असत. कुठलाही लहान मोठा गुन्हा असो, त्याच्या पाठीशी मॉरियर्टी असायचाच आणि त्यामुळेच त्या गुन्ह्याचा छडा लावण्याचं आम्हाला आम्हालाही आव्हान मिळायचं. एखाद्या कोळ्याच्या जाळ्याचे ज ज तंतू कितीही लांबवर पसरलेले असले तरी ते तंतू जरा जरी थरारले तरी त्या जाळ्याच्या केंद्राशी भक्ष्यावर टपून बसलेला कोळी नजर ठेवून आहे हे जाणवतंच. साधी चोरी असो, कुणावर मारेकऱ्यांचा हल्ला झालेला असो किंवा विनाकारण दंगा उसळलेला असो, विचारपूर्वक त्या प्रकरणाच्या मुळाशी जाऊ पाहणाऱ्या माणसाला या सर्व गुन्ह्यांचे एकाच रेळावरचे आहेत हे लक्षात येत असे अगदी सहजपणे. मॉरियार्टी असताना लंडनमध्येच गुन्हेगारी जगाच्या अभ्यासासाठी जेवढे भांडवल उपलब्ध होते तेवढे त्या त्यावेळी जगातल्या दुसऱ्या कुठल्याही मनुष्यवस्तीत नव्हते. पण आता नाईलाज आहे. मीच त्याच्या नाशाला प्रत्यक्षरित्या कारण झालो आहे. त्याला काय करणार आता यापुढे? असं म्हणून होम्सने अगतिकतेने खांदे उडवले आणि स्वतःलाच आरशात रागाने पाहत आणि मग हसत हसत पुन्हा वर्तमानपत्राकडे तो वळला. होम्सच्या कर्तबगारीची ही मी लिहिलेल्या त्याच्या कार्याच्या वृत्तांतावरून सर्व जगाला जाणीव झाली होती. होम्सला मात्र ही प्रसिद्धी आवडत नव्हती. अलीकडे तर त्याने मला वृत्तांत लिहिण्याची बंदीच केली होती. होम्स पुन्हा खुर्चीवर आरामात बसून वर्तमानपत्र उघडतो न उघडतो तोच घराचं मुख्य दार धाडकन उघडल्याचा आवाज झाला.
जिन्यावर धडपडत येणारी पावलं वाजली आणि आमच्या बैठकीचे दार खाडकन उघडले गेले आणि डोळे विस्फारलेला, कपडे अस्ताव्यस्त झालेला धापा टाकणारा एक तरुण एकदम आत आला. आमच्यापैकी प्रत्येकाकडे पाहत उभा राहिला आणि मग एकदम ओरडला, माफ करा होम्स, माफ करा, माझं डोकंच अक्षरशः फिरून गेल्यासारखं झालं आहे. होम्स, मीच मीच तो दुर्दैवी जॉन हेक्टर मॅकफेरलेन. मला थोडंसं हसूच आलं. त्याचं येणं आणि स्वतःचं नाव सांगणं फारच मजेदार पद्धतीचं वाटलं मला. जणू काही त्याचं नाव नुसतं ऐकलं की तो कोण, त्याची व्यथा काय हे सारं एकदम आमच्या ध्यानात यावं इतके त्याचं नाव प्रसिद्ध आहे. असंच त्याच्या एकूण आविर्भावावरून मला वाटलं आणि हसू आलं खरं. पण होम्स मात्र गंभीर होता. त्याच्याही चेहऱ्यावर या अनाहूत पाहुण्याबद्दलच्या ओळखीचं काही चिन्ह दिसलं नाही. तो शांतपणे आपली सिगरेट पाहु पाहुण्याकडे सारून म्हणाला, मॅकफेरलेन, बसा, ही सिगरेट घ्या. तुमच्या एकूण लक्षणांवरून माझा मित्र डॉक्टर वॅटसन तुम्हाला एखादं सिडेटिव्ह औषध देईल किंवा अशा औषधाची शिफारस करेल यात मला शंका नाही. हवा एकूण एली अलीकडे जरा गरमच आहे. बरं, आता सिगरेटचा आस्वाद घेऊन जरा शांत झालात का? मग नीट बसून मला तुमची सारी हकीकत सांगा पाहू. तुमचं काय काम आहे ते सांगा. तुम्ही तुमचं नाव अशा थाटात उच्चारलं की क्षणभरही मला असा भास झाला की मला तुमचा परिचय आहे की काय. पण खरंच मी तुम्हाला ओळखत नाही. एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही अविवाहित आहात, तुम्हाला दम्याचा विकार आहे, तुम्ही स्वतंत्र धंदा करता, तुम्ही सॉलिसिटर आहात. बाकी मात्र मला काहीच माहिती नाही. होमची निरीक्षण निष्कर्ष पद्धती मला आता पूर्ण परिचित झाली होती. त्याचा गबाळा पोशाख, कायद्यांची पुस्तकं, जड श्वासोश्वास इत्यादी लक्षणांवरून होम्सने काढलेले निष्कर्ष माझ्या लक्षात आले. तो तरुण मात्र बावचळल्यासारखा आश्चर्याने होम्सकडे पाहत म्हणाला. थोड्या वेळानं स्वतःला सावरून कसा बसा तो म्हणाला, होय, आपण काढलेले सारे निष्कर्ष बरोबर आहेत. तुम्ही ते कशावरून काढलेत कुणाला माहीत. या साऱ्या माझ्या बाबतीतल्या व्या माहितीबरोबर आणखी एक कलम जोडा. सध्या मी लंडनमधला सर्वात दुर्दैवी प्राणी आहे. मला धीर द्या होम्स, मला विनमुख पाठवू नका. माझी हकीकत मी तुम्हाला पूर्णपणे सांगण्याआधीच जर त्यांनी मला अटक केली तर त्यांना विनंती करा, मला थोडा वेळ जास्त द्यायला लावा आणि माझी पूर्ण हकीकत ऐका. मी सर्व सत्य तेच सांगणार आहे, खरीखुरी वस्तुस्थिती. आणि तुम्ही माझ्या बाजूने उभे आहात आणि मला दोषमुक्त करण्यासाठी झटता आहात एवढं जरी मला दिसलं तरी मी मुकाट्यानं तुरुंगात जाईन. तुम्हाला अटक? वा, फार अच्छा, म्हणजे फारच आश्चर्य आहे. तुमच्यावर आरोप तरी कोणता असणार आहे? होम्सनं विचारलं. नॉरवूड भागात राहणाऱ्या जोनास ओल्डेकरचा खून. असा खून केल्याचा आरोप माझ्यावर येऊ पाहत आहे, तो तरुण म्हणाला. होम्सच्या चेहऱ्यावर सहानुभूतीबरोबरच थोडेसं समाधानही दिसत होतं. बुद्धीला खाद्य मिळाल्याचं समाधान. कमाल झाली. मी आत्ताच वॅटसनला म्हणत होतो की सध्या चित्तथरारक अशी काही प्रकरणं वर्तमानपत्रात येतच नाहीत, कसलीही खळबळ उडण्याचे प्रसंगच नाहीत, आणि तुमच्या या प्रकरणावरून माझं म्हणणं खोटंच दिसतंय, होम्स म्हणाला. मॅकफर्लेनने कापऱ्या हाताने होम्सच्या मांडीवर पडलेले डेली टेलिग्राफ हे वर्तमानपत्र उचललं आणि तो म्हणाला, होम्स साहेब, यात पहा, यात जी बातमी आहे त्यावरून माझी अशी कल्पना होती की माझं दुर्दैव हा आता लंडनच्या जनतेचा चर्चेचा विषय झाला असेल आत्तापर्यंत. हे पहा, या मधल्या पानावरची बातमी. मी मॅकफेर्लेच्या हातून ते वर्तमानपत्र घेतलं आणि ती बातमी वाचू लागलो. काल रात्री, किंवा खरं म्हणावायचं म्हणजे आज पहाटे, नॉरवूड येथे एका भयानक गुन्हा घडलेल्या घडलेल्या दृष्टोत्पत्तीस आला आहे. नॉरवूडच्या या उपनगरात जोनास ओल्डेकर नावाचा बरीच वर्ष इमारती बांधून देण्याचं काम करणारा वास्तुशास्त्रज्ञ राहत होता. तो अविवाहित असून वयाने पन्नाशी ओलांडलेला असा हा सुविद्य नागरिक सिडनहॅम रस्त्याच्या एका टोकाला डीप डीन हाऊस या घरात राहत होता. तो जरा तऱ्हेवाईक आणि एकलकोंडा म्हणून प्रसिद्ध होता. अलीकडेच बरीच वर्षे त्यानं आपला धंदा जवळजवळ बंदच केला होता. अर्थात त्याने त्या धंद्यावर आधीच अमाप पैसा केला होता. त्याच्या घराच्या मागच्या भागात एक लाकूड कामाचा विभाग आहे. त्यातल्या एका भागाला काल रात्री आग लागली. लाकूड अगदी वाळलेलं असल्यामुळे आग झपाट्याने तीव्र झाली आणि आगीचा बंब यायच्या आत सारा भाग अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडला. प्रथम हा सारा प्रकार अपघाती असावा अशी सर्वांची कल्पना होती, पण जरा खोलात जाऊन तपासणी केल्यावर सारा प्रकार बहुधा एखाद्या भयानक गुन्ह्याचा असावा अशी खात्री होऊ लागली.
एवढी आग लागून नुकसान झालं तरी मालकाचा म्हणजे ओल्डेकरचा पत्ताच नव्हता, हे विशेष जाणवलं. आणि तपास केल्यावर तो कुठे एकदम नाहीसा झाला हेच कळेना. त्याची खोली तपासली तेव्हा तो त्या रात्री बिछाण्यावर झोपलाच नाही असं आढळून आलं. तसंच खोलीतली सेफ उघडी असून तिच्यातली कागदपत्रं बाहेर इतस्ततः पसरली होती असं दिसलं. शिवाय तिथे जीवघेणी मारामारी झाली असावी, कारण तिथे लाकडी जमिनीवर रक्ताचे थेंब पडलेले दिसत होते. शिवाय तिथे एका हातात धरण्याची काठी पडलेली होती. तिच्या मुठीलाही रक्त लागलं होतं. चौकशीअंती असं कळलं की ओल्डेकरकडे रात्री उशिराच एकजण भेटायला आला होता. ती काठी त्या पाहुण्याचीच असावी असं वाटल्यावरून शोध केला गेला आणि आश्चर्य असं की लंडनमधील जॉन हेक्टर मॅकफेर्लेन नावाच्या एका सॉलिसिटरची ती काठी आहे असं आढळून आलं. पोलिसांचं असं म्हणणं आहे की गुन्ह्या गुन्ह्यामागे काहीतरी जबरदस्त हेतू असावा. निश्चित खात्री करून देणारा पुरावा त्यांना आता उपलब्ध झाला आहे. एकूणच प्रकरण खळबळ उडवणारं ठरणार आहे असं वाटू लागलं आहे. आणखी बऱ्याच चमत्कारिक गोष्टी उघडकीस येतील असं दिसतंय. नंतरची ताजी बातमी. वरील बातमी छापायला देत असताना आम्हाला असं कळलं की मॅकफेर्लेन यांना पोलिसांनी अटक केली आहे. निदान त्यांना अटक करण्याचं वॉरंट तरी निघालं आहे हे नक्की. नॉरवूडमध्ये ओल्डेकरच्या घरात पोलिसांनी जो तपास केला त्यात असं आढळलं की ओल्डेकरच्या शयनगृहाची मोठी खिडकी उघडून, म्हणजे रादर ती उघडी असून तिच्या चौकटीवर तिच्यातून जड वस्तू फरफटत नेल्यामुळे पडलेल्या खुणा आहेत. तसेच जळीत भागात कोणाची तरी जळकी हाडे सापडली आहे. पोलिसांचा असा निष्कर्ष आहे की ओल्डेकरवर कसल्या तरी जड वस्तूचा प्रहार करून त्याचा खून करण्यात आला असावा. नंतर त्याच्या सेफमधली कागदपत्र बघण्यात आली असावीत. मग त्याचा मृतदेह ओढत आणून लाकूड कामाच्या भागात आणला असावा आणि त्या लाकूड विभागाला आग लावून गुन्ह्याच्या खुणा नाहीशा करण्याचा प्रयत्न गुन्ही माणसानं केला असावा. गुन्ह्याच्या तपासाचे काम स्कॉटलंड यार्डचे सुप्रसिद्ध अनुभवी अधिकारी इन्स्पेक्टर लेस्ट्रेड यांच्या हाती सोपवण्यात आलं आहे. त्यांच्या नेहमीच्या उत्साहाने आणि चाणाक्षपणाने ते गुन्ह्याचा तपास जारीने करीत आहेत. मी वाचून दाखवलेली बातमी होम्स एकाग्रतेने ऐकत होता. डोळे मिटून मनन करीत सारं ऐकल्यावर होम्स म्हणाला, हे सारं प्रकरण कुतूहलजनक आहे खरं. बरं मॅकफर्लेन, तुम्ही अजून मोकळे कसे? तुम्हाला अटक करण्याइतका पुरावा आहे असं या बातमीवरून वाटतंय.
आता ह्याच्यावरती मॅकफेरलेन काय म्हणतायत ते आपण पुढच्या भागात बघूया मंडळी. तोपर्यंत बाय बाय.